होडी अज्ञानाची करोनी होडी, दास तुकड्या मनी मन रंगल, दास तुकड्या मनी मन रंगल. माझ गावाचं मंदिर शोभल, माझ गावाचं मंदिर शोभल. जीवा भावाने दवा मी पाहिलं, जीवा भावाने दवा मी पाहिलं. माझ गावाचं मंदिर शोभल हो, माझ गावाचं मंदिर.
गावाचं मंदिर शोभल.
शिक्षण घेऊन केली दिवाळी, केली दिवाळी हो केली दिवाळी,
जन घेऊन केली दिवाळी, अज्ञानाची
करुणी होळी.
अज्ञानाची करोनी होळी, दास तुकड्या मनी मन रंगल.
रंगल दास तुकड्या मने मन रंगल, माझ गावात मंदिर शोभल हो, माझ गाव
बोलो राष्ट्र संत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी तुकाराम दादा की, क्रांतिकारी भगवान बिरसा मुंडांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, संत बसवेश्वर अण्णांचा, भारत माता की.
शोभल.
भाऊ वेळ कमी आहे, त्याच्यात गरीबाच्या लग्नात तेरा इग्नो असं राहते. आज लयन आली, पुन्हा काय जादू फिरवली काय जण गंगा प्रसाद भाऊनो लाईना फोन काढला पण लयनच आणली वापस. बसणार होय अ पिस्तुल्या, ओय ओय लाईने लाईने बोटते हो. कीर्तन तुमच्यासाठी आहे रे, उद्याचं भविष्य तुम्ही आहे. या कोळ्या कळ्या माझी लोपले रवींद्र शिवाजी विकसता प्रगटतील समाजी. शेकडो महापुरुष प्रदीप भाऊ सारखे, अवधूत दादा सारखे विद्यार्थी भारतीताईनं घडवले भाऊ. आणि या गावात भारतीताईचा जन्म, आणि अजून तर काहीच नाही म्हणते, पुन्हा मला गावासाठी करायचं आहे. वा, याले म्हणते जीवा भावानं जवळ मी पाहिलं माझं गावाचं मंदिर शोभलं. मी बरोबर तुम्हाला अकरा वाजता मोकळं करीन, जास्त टाइम घेणार नाही भाऊ. मी जामदरी गावातील मायबापांना, भावांना, बहिणींना, खरंच आपलं गाव चांगलं आहे, सतत संघातलं आहे, साधू संतांच्या विचाराचा आहे, पण प्रार्थनेला वेळ द्या. कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजचा आत्मा होता प्रार्थना. त्यांनी ग्रामगीतेत एकेचाळीस अध्याय लिहिले, त्यापैकी दोन अध्याय सामुदायिक प्रार्थना या विषयावर लिहिले भाऊ. कारण प्रार्थनेला खूप महत्व दिलं महाराजांना. साधू म्हणजे काय? भगवे कपडे घातले आणि जेठा वाढवल्या आणि फारच दहा पंचवीस माळा घातल्या म्हणजे साधू होत नाही तो. ढाई अक्षर पडो प्रेम से तो आम्हाला पडे सो पंडित होय. प्रेमानं बोला लोकांसाठी, लोकांना प्रेम द्या, तो खरा महाराज. तुकडोजी महाराजाचं भजन आहे. अंगी नाही ज्ञान
म्हणे साधू मला मान, साधू नावान
साधू होत नाही रे.
साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे. हे
अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, साधू नावान साधू होत नाही रे.
साधू
हॉटेलचा चहा पाणी नाही रे.
साधू
बरोबर, हे भजन म्हणायचं.